नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक गंमत जी की आम्ही आमच्या पक्ष्यांसाठी करतोय. कोकणामध्ये खूप साऱ्या प्रकारचे पक्षी आहेत, विविध प्रकारचे पक्षी इथे येतात. बुलबुल पक्षी आहेत, काळे बुलबुल आहेत, लाल बुलबुल आहेत, पांढरेही बुलबुल आहेत, शिवाय बारीक काळ्या चिमण्या आहेत, बोल्डो आहेत, अशा वेगवेगळ्या टाईपचे पक्षी आमच्याकडे येतात. आजकाल फळांचा जेव्हा जेव्हा सीझन असतो तेव्हा ती फळं खातात, पण आजकाल पोळीही ठेवली जरी किंवा काही खाणं ठेवलं तरी पक्षी खातात. फक्त त्यांना खात असताना मध्ये डिस्टर्बन्स नको म्हणून आम्ही एक फळी पुरतोय, कारण की आमच्याकडे मांजरं पण खूप आहेत. सो पक्षी खायला आले की मांजरं लगेच धावत जाऊन त्यांची शिकार करण्याचा प्रयत्न करतात. तसं व्हायला नको आणि त्यांना खायला मिळावं म्हणून आम्ही एक फळी पुरतोय आणि त्याचाच मी आज तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते. हा असा एक दांडा घेतलाय आणि तो दांडा पूर्ण तासून घेणार आहोत. असा उभा दांडा आहे चांगला, एक काठी, ही मोठी काठी घेतलेली अशी, ती आम्ही आता तासून घेणार आहोत, ज्याच्यावरती आम्हाला इथे एक फळी ठोकताना येईल वरती. अशा प्रकारची एक चौकोनी फळी घ्यायची की जी ह्याच्यावरती आपल्याला खिळ्याने व्यवस्थित ठोकताना येईल. या प्रकारे आम्ही हा इथे काठी आणि दांडा, म्हणजे काठीचा दांडा इथे असा पुरलाय, त्याच्यावरती आम्ही खिळे घेऊन इथे फळी ठोकलेली आहे आणि सुंदर अशी फळी इथे आम्ही लावली आहे पक्ष्यांसाठी की ह्याच्यावरती आम्ही काहीही खाणं घातलं तर पक्षी निर्धास्तपणे ते येऊन खाऊ शकतील. आता जर तुमच्याकडे पण जागा असेल किंवा गॅलरीतही तुमच्या जागा असेल तरी तिथेही तुम्ही अशी फळी लावू शकता काठीला आणि गॅलरीच्या दाराला किंवा खिडकीला हे तुम्ही बांधू शकता. करून बघा नक्की प्रयत्न, खूपच छान आहे. तुम्ही इथे बघू शकताय की मी आत्ताच फळी ठोकली आहे आणि मी पोळी घातली आत्ताच इथे लगेच. तर तेवढ्या वेळामध्ये मी माझी ही ताटली वाजवल्यानंतरचा सीन तुम्ही इथे बघू शकताय की ताबडतोब इथे पक्षी आलेले आहेत, बुलबुल पक्षी लगेच खायला आलेले आहेत. अशी मजा आपल्याला इथे अनुभवायला मिळते.
मी ह्यापूर्वी पण इथे एक काठी पुरली होती आणि फळी बांधली होती. पावसाळ्यानंतर जरा ती मोडून गेल्यामुळे राहिली, परंतु माझ्या पक्ष्यांना इतकी सवय झाली होती की मी ही ताटली वाजवल्यानंतर पक्ष्यांचे थवे येऊन ह्या फळीवर बसतात आणि मी घातलेली पोळी खाऊन जातात. तर ह्याच्यामधला एक प्रकारचा जो आनंद आहे ना, तो तुम्ही पण मिळवा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा SukhaMantra आहे.